नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय करते आणि शहरात काय करते, तुम्हाला सतत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचं काम करत आहे. धाराशिव जिल्ह्यात एक नंबर चॅनल आहे. या चॅनल जवळ 5 कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आता धाराशिव जिल्ह्यातल्या कोंड या गावामध्ये इथं पोहोचलेलो आहे आणि इथं शेतकऱ्यावर झालेलं संकट आणि कालच एक प्रकरण घडलं. काल ह्या कोंडच गावामध्ये नारायणनगर म्हणून एक वस्ती आहे, तिथं पण एक ऊस जळाला होता आणि आज ह्या कोंडच गावामध्ये इथंच हे जागजी रोड जाते, इकडं इकडे मुरुडला जाते आणि ह्या रोडवरच इथं शेतकऱ्याचं एका नुकसान झालेलं आहे. तारा तुटून त्यांच्या शेतामध्ये इथं ऊस पेटलेला आहे आणि शेतकरी एक म्हणजे असं त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. ह्या आपण सहित बघू शकता, हे ऊस म्हणजे पूर्णमध्ये जळून खाक झालेला आहे. ठिबक पण इथं जळालेलं आहे. अनेक अशा वस्तू इथं जळालेल्या आहेत. आपण शेतकरी आपल्या सोबत आहेत, आपण शेतकऱ्याशी जाणून घेणार आहेत. काय नाव तुमचं?
विठ्ठल शेषराव भोसले.
बरं, काय सांगताल आता तुमच्या शेतामधला जी ऊस जी जळालेली कशा पद्धतीने जळाला?
ठिबक जळालं, पैप जळाले, ऊस जळाला, तारा तारा तुटल्यामुळं.
बर, आता काय मागणी आहे मग तुमची?
काय आमचं हे जळालेले भरपाई करून द्यायचे.
बर, तुम्ही लाईनमॅनला कुणाला कॉन्टॅक्ट केलता का?
कोणत्या काय त्यांनी नव्या तारा जोडल्या त्या तिथवर आमच्या वड्यापर्यंत. ही पहिले 40 वर्षाची तारा आहे.
बर, आता काय व्हायला पाहिजे?
तारा नवीन टाकून ह्याची भरपाई करून द्यावी लागते.
बर, काय नाव तुमचं? या इकडे, अलीकडे या. काय नाव तुमचं?
माझं नाव जयराम तुकाराम भोसले.
बर.
ही 400 वर्षाच्या कवाच्या तारा आहेत, एवढी जायचा ही जास्त करंट सोडलं की लगेच तुटायला आणि असं शेतकऱ्याचं नुकसान होईल. अशी लाईन जी आहे असे कामं करीनात ही लाईन मेना. ही पोल 15 वर्ष झालं आडवा झालेला आहे. एक वेळेस नोटीस दिली आहे ती खडा करा म्हणून, तरी ती येईना झाले तिथून.
बर, म्हणजे ती येत नाही तिकडे?
इकडे येतच नाही.
का बरं येत नाही?
त्यांना कामाची गरजच नाही, सगळं शेतकऱ्यांनी करायचं.
बर, अलीकडे या तुम्ही इथं. बघा, इथं आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत, ह्यांचाच ऊस आहे. इकडे अलीकडे, इकडे. काय नाव तुमचं?
माझं विकी बसले.
बर, काय सांगताल तुमचा ऊस जी पेटला ते कशा पद्धतीने पेटला?
मला काय म्हणायचं, तुम्ही आता पैसे घेता, सगळे घेता, काय करता, हे असं माणसानं काय करायचं सांगा? काम करायचं काय टिपक जाळायचा, काय करायचं सांगा तुम्ही? हा, काय करायचं?
बर, किती एकर आहे ऊस?
आपला एक 4 एकर ऊस आहे.
बर, किती ठिबक होत आहे?
हे टिबक सगळं होतं, 4 एकर ऊस टिबकच आहे.
मिनिमम ह्याच्या अंदाजे रक्कम किती होऊ शकते?
बघा तुम्ही, कळत नाही, 1 लाख रुपये जाते. पैप, हा पैप सगळं, हा हा.
आता काय मागणी आहे मग तुमची?
आमचं बर्फा देऊ येईन, पुढे तारा जोडवी सगळं ही पोल सगळं नीट करून देवे, तारा फिर टाकावे, पुन्हा जोडावं. माझं म्हणणं असं. हा, काय म्हणत आहे का शेतकरी कुठं कुठं पळायचं सांगा, इकडे बघायचं तिकडे बघायचं.
बघा
हा सांगा तुम्ही काय करायचं?
बर.
तुम्हाला फक्त हे करायचं लगेच तुमचं ही म्हणता तुम्ही असं करा तसं करा, काय करावं सांगा त्यात?
हा जरा जरा ऊस जरा हा याला खाता काही मागणी एक युरिया मी मानायला फिरायला युरिया भेटणार झाला ह्या. हा याला खाता काय माणूस भेटणार, युरिया भेटणार, खात भेटणार. खताची मागणी वाढली तुमची. तुमचा आता जळायची तुम्ही माझी भरपाई देवी, तुम्ही काय कर मरतो तुम्ही बघा. हा अहो चप्पल तुटला मागाचा, जावा चप्पल तुटला, जावा चप्पल. हा आता पोळं काय करायचं, पोळं पाय पोळं बिलाच नाही त्याला.
आता पळत नाहीत का मग पाय?
हा हा शिवार पडला तर काय करायचं?
नाही, शिवार पेटत होता.
हा शिवार पडला तर काय करायचं? चप्पल ती घालता माझी मग काय होईल चप्पलाचं.
बर
हा सगळं सगळे आले माझ्यावर, जावा सगळे माझ्यावर बघा माणसं पळत आली. हा हा
बघा बघा इथं हे तारा जे आहेत ते इथं तुटलेले होते.
बघा मागणी. हा
आपण इथं आलेलो आहोत. इथं पण काही शेतकरी आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार. काय नाव तुमचं?
निवडती पंढरी भोसले.
बर, हे कसं काय तुमचं ऊस जे आहे ते कसं काय पेटलंय?
एक तारा तुटून पेटला. मी एकटाच होतो. 4 एकर ऊस जळाला, ठिबक जळाला.
बर, किती किती एकर ऊस होता?
हे 4 एकर ऊस होता.
बर, त्या ठिबक किती होतं?
ठिबक 4 एकरला होता.
किती पैशाचं होतं असेल ते अंदाज?
आता काय ते आता असेल एक 75 लाखाचा असेल.
बर बर, आता काय मागणी आहे?
आता काय भरून देऊ आणि काय मागणी आहे सरकारनं? जळालेलं बोलूस भरपाई द्यावी.
बर, हे कधी लावलेलं?
हा.
बघा आपण इथं कोंडगावामध्ये इथं आलेलो होतो आणि इथं शेतकऱ्याचं ऊस जे आहे ती पूर्णपणे जळालेला आहे. त्यांच्या शेतामध्ये ठिबक पण होतं. 4 ते 4.5 एकर हे शेत आहे आणि मिनिमम 1 लाख रुपयाच्या अंदाजाने हे ठिबकाची किंमत होती, रक्कम होती. ह्या ह्या पद्धतीने ते ठिबक होतं. आणि इकडं जी जी आहे ती पोल आहे, इकडे पोल दाखवा. ते पोल जे आहे ते आडवा झालेला पोल आहे आणि त्या आडव्या झालेल्या पोलमुळं इकडे जे आहे ती शेतकऱ्याचं भरपूर अशा पद्धतीमध्ये नुकसान झालेलं आहे. तिकडे पण जी तारा आहेत ते तारा खाली पडलेल्या आहेत. आणि इकडे दाखवा, या शेतकऱ्याच्या हातामध्ये इथे ठिबक आहे आणि ह्या ठिबक असंच ह्या 4 एकर मध्ये पूर्ण ठिबक होतं आणि ह्या ठिबक असं जे आहे ते पूर्ण जळूनपणे खाक झालेलं आहे. शेतकऱ्यांना करायचं काय? शेतकऱ्यांना मागायचं तर कुणाकडे मागायचं? सरकारकडे मागायचं का लाईनमॅनकडे मागायचं, कुणाकडे मागायचं? ती हे तुमचं नक्कीच कळणार. काही वेगळे विषय तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन अभि जावळीसोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, कोंड, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
एका पहिल्यापासून दुसऱ्या त्याला स्वतःच्या कोपऱ्यात ते बसले का ते याला काय भुजबळात कोण आहे? नाही, भुजबळाचं काय नाही चालू.
पसरू दिलं नाही पलीकडे.
पसरून त्यानं कोपरा धरला होता. त्यानं ती फाकलं होतं कसं तिकडून शिरायला दिसलं तेवढं काय करते कोपऱ्यात थांबले एका.
एकटं काय ते
हा त्यानं असं थिरच आलतं. लय वल्ल ती पाहत उभं असं करतो.
पंचनाम्याला किती वेळात येईल?
10 मिनिटात येतो म्हणले.
आम्हाला तर लग्नाला जायचं, मग आम्ही चला पुढे. नुकसान झालंय आम्हाला कळायलंय बाबा, आता काय करावं तू.